लक्ष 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 लक्ष.
जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी स्वीकारला पदभार. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. अपर जिल्हाधिकारी हेमांगी पाटील यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, निवासी उपजिल्हा अधिकारी रोहितकुमार राजपूत, उपविभागीय अधिकारी अर्पिता ठुबे नाशिक, डॉक्टर पवन दत्ता इगतपुरी, उपजिल्हा अधिकारी तुकाराम हुलवळे प्रशासन, उपजिल्हा अधिकारी सीमा अहिरे, जिल्हा नियोजन अधिकारी दत्ता आव्हाड, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी विक्रम कुमार, तहसीलदार पंकज पवार, वैशाली आव्हाड, उषाराणी देवगुणे, मंजुषा घाटगे, आबासाहेब तांबे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी अधिकाऱ्यांशी संवाद साधत प्रशासनाची माहिती घेतली. त्यांनी सांगितलं की कोणतंही काम प्रलंबित ठेवू नका, गतिमान आणि पारदर्शी कारभार ठेवावा, वेळेत सर्व कामे मार्गी लावावीत, ई ऑफिसचा वापर करावा, केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. श्री प्रसाद हे अभियांत्रिकी शाखेचे पदवीधर असून ते भारतीय प्रशासकीय सेवेच्या 2015च्या तुकडीचे अधिकारी आहेत. त्यांनी यापूर्वी धाराशिव येथे प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी, घोडेगाव, जिल्हा पुणे येथे आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी, अकोला आणि पुणे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जळगाव येथे जिल्हा अधिकारी म्हणून काम पाहिलं आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.